आपलं तिसऱ्या क्रमांकाचं गणित आहे. तिसऱ्या क्रमांकाचं गणित कशा पद्धतीचं आहे आपण ते बघणार आहोत. तिसऱ्या क्रमांकाचं गणित आहे एक्सचा वर्ग अधिक 2 वर्गमुळात 3x अधिक 3 बरोबर 0 हे समीकरण सूत्राचा वापर करून खालील प्रवाह आकृतीत दिलेल्या माहितीच्या आधारे सोडवा. म्हणजेच हे एक कृतीपत्रिका आहे आणि या कृतीपत्रिकेच्या आधारावर आपल्याला या प्रश्नाचे 4 उत्तर द्यायचे आहेत. मग आता ते कशा पद्धतीने सोडवायचं, सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या, आपल्याला तिसऱ्या क्रमांकाचं गणित अवश्य समजेल. मग तिसऱ्या क्रमांकाच्या गणितामध्ये सर्वप्रथम पहिल्या बॉक्समध्ये म्हटल्या गेलेलं आहे की एक्सचा वर्ग अधिक 2 वर्गमुळात 3x अधिक 3 बरोबर 0, म्हणून ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 तुलना करून ABC च्या किमती काढायच्या आहे. मग ABC च्या किमती काढण्यासाठी आपल्याला माहिती आहे A ची किंमत x च्या जवळ असते, म्हणजे x वर्गच्या जवळ कुठलाच अंक नाही, म्हणून A जवळ 1 आहे तर A ची किंमत किती 1. B ची किंमत आपल्या डोळ्याने दिसतंय, B ची किंमत किती आहे तर B बरोबर 2 वर्गमुळात 3. C ची किंमत ही नेहमी स्थिर असते तर C ची किंमत किती असेल तर C ची किंमत आहे 3. मिळाल्या का नाही आपल्याला किमती? एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने याला आपल्याला कमीत कमी वेळामध्ये सोडवता येतंय आणि आपल्या येणाऱ्या परीक्षेच्या पेपरमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवता येतंय. B चा वर्ग वजा 4ac ची किंमत काढा, दुसऱ्या बॉक्समध्ये म्हटलेलं आहे B चा वर्ग वजा 4ac हे आपलं एक सूत्र आहे. B चा वर्ग वजा 4ac याच्यामध्ये ह्या किमती ठेवू. B चा वर्ग म्हणजे कोणाचा तर 2 वर्गमुळात 3 चा वर्ग वजा 4 गुणेला A ची किंमत आहे 1 आणि C ची किंमत आहे 3. मग 2 वर्गमुळात 3 चा वर्ग होतोय, बाहेरच्या संख्येचा वर्ग म्हणजे 4 आणि वर्गमुळात 3 चा वर्ग म्हणजे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल, म्हणजे किती उरले तर 3. 4 गुणेला 3 वजा 4 1 4 आणि 4 त्रिक 12, 3 गुणेला 4 म्हणजे 12 वजा 12 बरोबर किती तर 0. किती आली तर B चा वर्ग वजा 4ac ची किंमत आली 0.
वर्ग समीकरण सोडवण्याचे सूत्र लिहा. आता सूत्र तर आपला सर्वांना पाठच आहे. सूत्र कुठलं आहे तर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा 4ac छेद 2a झालं सूत्र. पुढचं आहे सूत्रामध्ये किमती घालून समीकरणाची उकल लिहा. किमती टाकायच्या आहे, घालून म्हणजे काय, मिसळून किंवा ठेवून किंवा टाकून. मग वजा बी या सूत्रामध्ये वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा 4ac छेद 2a यामध्ये जर आपण किमती ठेवल्या तर वजा बी ची म्हणजे बी ची किंमत आहे, बी ची किंमत किती आहे तर 2 वर्गमुळात 3 आणि अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा 4ac याची किंमत किती आहे तर ती आहे 0. छेदामध्ये 2 गुणेला ए ची किंमत किती आहे तर ए ची किंमत आहे 1, म्हणून वजा 2 वर्गमुळामध्ये 3 आणि वर्गमुळात 0 म्हणजे किती तर अधिक वजा 0 छेदामध्ये 2 गुणेला 1 म्हणजे 2. म्हणून वजा 2 आता अधिक वजा 0 कितीही केलं तरी नेहमी काय राहील, तीच संख्या राहील, वजा 2 वर्गमुळात 3 छेद 2. अशा पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतो. आहे का नाही विद्यार्थी मित्रांनो सोपी? आपल्याला ही कृतीपत्रिका नेहमी 2 मार्कासाठी येते. किती मार्कासाठी? 2 मार्कासाठी. आणि हे 2 मार्क मिळवणं एकदम सहज आणि सोपं आहे. अशा कुठल्याही कृतीपत्रिका असू द्या, आपल्याला आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर नक्कीच मिळेल, कारण आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. आपल्या यशाच्या वाट्यात आपला नेहमीच मार्गदर्शन करणारं हे MN Math Marathi YouTube channel असेल आणि 100% आपल्याला यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने आपल्या येणाऱ्या 2025 मधील परीक्षेमध्ये आपल्याला उत्तीर्णपणे मार्क मिळणार. कुठल्याही न आपल्याला टेन्शन घेता आपल्याला योग्य पद्धतीने मार्क मिळेल.
आहे का नाही विद्यार्थी मित्रांनो सोपे? एकदम सोपी पद्धतीची ही कृतीपत्रिका आहे. अशाच कृतीपत्रिका आपल्याला आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर नक्की मिळेल. आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ आपण Facebookला बघत असेल तर Facebookला लाईक करा, Instagram आणि Telegramवर सुद्धा फॉलो करा. आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी असेच गणिताचे, मराठीचे आणि सोबतच सेमीचे सुद्धा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांना घेऊन येत असतो. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. समजली ना तुम्हाला कृतीपत्रिका? किती सोप्या पद्धतीने आपण ही कृतीपत्रिका सोडवली. अशा सोप्या पद्धतीनेच आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी 10वी, 8वी, 9वी सोबतच NMS आणि स्कॉलरशिपचे गणितांचे व्हिडिओ आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी MN Math Marathi YouTube चॅनलवर नेहमीच घेऊन येत असतो. म्हणूनच आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आपण आपल्या Facebookवर बघत असाल तर Facebookवर लाईक करा, Instagram आणि Telegramला सुद्धा MN Math मराठीच्या फॉलो करा. भेटूया आपण आपल्या पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.